नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया पेन्शन धारकांना मिळणार चांगली बातमी, पेन्शन इतके वाढणार. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. EPFOचे सदस्य असणाऱ्या कोट्यवधी कर्मचाऱ्यांना लवकरच चांगली बातमी मिळणार आहे. EPFO सदस्याचे निवृत्त वेतन वाढणार आहे. संसदेच्या समितीने खासगी क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे पेन्शन वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. हे पेन्शन 1000वरून 7500 रुपये करण्यात येणार असल्याचे वृत्त माध्यमांनी दिले आहे. यापूर्वी केंद्र सरकारने 2014 मध्ये EPFO सदस्यांना मिळणारे 250 रुपये पेन्शन वाढवून 1000 रुपये केले होते. दीर्घकाळापासून पेन्शनची रक्कम 7500 रुपये करण्याची मागणी ट्रेड युनियन आणि पेन्शन संघाकडून केली जात आहे. महागाई वाढल्यामुळे पेन्शनमध्ये वाढ करण्याची मागणी केली जात आहे. मागील 11 वर्षात महागाईचा दर अनेक पटींनी वाढलेला आहे, परंतु निवृत्ती वेतन वाढले नाही असा दावा करण्यात येत आहे. मीडिया रिपोर्टनुसार कामगार मंत्रालयाच्या संसदीय समितीने एक केंद्र सरकारला EPFOचे निवृत्त वेतन वाढवण्याचा आग्रह केला आहे. सध्या हे निवृत्त वेतन 1000 रुपये आहे. 2014 मधील महागाईची तुलना 2025 सोबत केल्यावर निवृत्त वेतनात वाढ करण्याची गरज स्पष्ट होईल. आर्थिक परिस्थिती लक्षात घेऊन सरकारने निवृत्ती वेतनधारक आणि त्यांच्या परिवाराकडे लक्ष दिले गेले पाहिजे. संसदीय समितीने म्हटले आहे की कोणतीही योजना सुरू झाल्यानंतर 30 वर्षांची तिचे थर्ड पार्टी मूल्यांकन केले जाते. आता ही प्रक्रिया 2025 वर्ष संपण्यापूर्वी निर्धारित वेळेत पूर्ण केली जावी. खाजगी नोकरी करणाऱ्या लोकांसाठी EPF खात्यासाठी त्यांच्या मूळ पगारावर 12% रक्कम कपात केली जाते. तसेच कंपनीसुद्धा कर्मचाऱ्यांच्या PF खात्यात 12% रक्कम जमा करते. कंपनीने जमा केलेल्या रकमेपैकी 8.33% रक्कम EPS मध्ये जाते, तर उर्वरित 3.67% रक्कम EPF मध्ये वर्ग केली जाते. पेन्शन वाढवण्यासंदर्भात सरकारकडून अधिकृतरित्या अद्याप कोणतीही घोषणा करण्यात आली नाही, परंतु कर्मचारी आणि कर्मचारी संघटनांकडून ही मागणी लावून धरली आहे. त्यामुळे सरकार लवकरच निर्णय घेईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. धन्यवाद.